हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे शिळ्या चपातीचे चिप्स. आता चपात्या आपल्या कधीही वाया जाणार नाहीत. ज्या शिल्लक राहिलेल्या चपात्या असतात त्या चपातीचं आपण आता tea time snaks बनवणार आहोत. हे चहाबरोबर वगैरे खूप छान लागतं. तर शिल्लक चपात्या होत्या माझ्याकडे, हे बघू शकताय तुम्ही. ह्या तीन चपात्या घेतलेल्या आहेत मी शिल्लक राहिलेल्या. आता आपण ह्या कट करून घेऊयात आणि याचं आपल्याला चिप्स बनवायचे आहेत कुरकुरीत असे. आपण आता या चपात्या व्यवस्थित अशा कट करून घेऊयात पिझ्झा कटरने. तुमच्याकडे चाकू असेल तर चाकूने पण कट करू शकता. मस्त अशा चपात्या कट करून घेतलेल्या आहेत मी, बघू शकता चौकोनी आकारात. आता आपण या तळून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि आपण हे chapatiche tukde सोडून घेऊयात तेलामध्ये. मस्त कुरकुरीत आणि रंग बदलेपर्यंत छान तळून घेऊयात. मस्त कलर बदलेपर्यंत छान आपल्या chapatiche tukde तळून घेतलेले बघू शकताय. याच पद्धतीने मी सर्व चपात्या तळून घेते. दुसरा घाणाही मस्त तळून घेऊयात आपण. काढून घेते मी पाटीमध्ये. असलं भारी लागतंय, तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच आवडेल तुम्हाला सर्वांना. तर एकदम इझी आणि पटकन भूक लागली, काही भाजीला वगैरे नसेल तर चपात्याचं असं तुम्ही करून खाऊ शकता. तर हे बघा मस्त कुरकुरीत झालेलं आहे छान तळून. तर आता आपण याच्यावरती थोडासा चाट मसाला घालणार आहोत. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर घातली तरीही चालती. थोडीशी आमचूर पावडर घालायची आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं चवीनुसार, तुम्ही कमी जास्त कसं खाता त्या हिशोबाने. तुम्ही यावर थोडंसं काळं मीठ किंवा साधं मीठ पण टाकू शकता, परंतु चपातीमध्ये मीठ असतं त्यामुळं मीठ मीठ टाकत नाहीये. आता मस्त हलवून मिक्स करून घेऊयात.
आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते मी हे चपातीचे चिप्स. कसे वाटले तुम्हाला या चपातीचे चिप्स? चपातीचा वापर कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupalipakkalaला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.